महाराष्ट्रात सतत मुसळधार पाऊस सुरू असून राहता तालुक्यात 80 मिमी पावसाची नोंद झाली असल्याची माहिती हाती मिळाली आहे. राहता तालुक्यातील हजारो हेक्टर शेतीचे नुकसान झाले असून सोयाबीन, मका, ऊस, पेरू या पिकांचे मोठे नुकसान झाले असल्याचे पाहावयास मिळते. नगरचे जिल्हाधिकारी यांनी प्रशासनाला सतर्क राहण्याचे आदेश दिले असून नदी, ओढे, नाले लगत असलेल्या रहिवाशांनी कोणत्याही प्रकारची जोखीम पत्करू नये असेही आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. RS 24, Ramnath Sadafal, Rahata. संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा हाहाकार माजलेला असताना नैसर्गिक संकटांना सामोरं जाताना शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे. लाखो रुपयाचं या ठिकाणी शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान झालेलं पाहायला मिळतंय. या ठिकाणी ऊसाची शेतीची लागवड केलेला शेत जमीन आहे. या ठिकाणी अक्षरशः पूर्ण शेतीमध्ये हा ऊस पडलेला आहे आणि पाण्यामध्ये पूर्णतः हा ऊस तुडुंब पाण्याने व्यापलेला आहे. लाखो रुपयाचं शेतकऱ्यांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आपणास पाहायला मिळतं. महाराष्ट्रामध्ये गेली 2 दिवसापासून सतत मुसळधार पावसामुळं या ठिकाणी नद्या नाल्यांना महापूर आलेला या ठिकाणी बघायला मिळतो. संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी हा लाखो रुपयाचं शेतकऱ्याचं नुकसान या ठिकाणी झालेलं पाहायला मिळतं. या ठिकाणी राहता शहरातील जो काही 15 चारी परिसर आहे, या परिसरातील जो काही हत्ती नाला ओढा आहे, या ओढ्याला देखील मोठ्या प्रमाणात महापूर आलेला आपणाला या ठिकाणी पाहायला मिळतो.
पावसाची ओढ झालेली आहे. शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. ऊसाचं, सोयाबीन, मका आणि त्याच्या संदर्भात सरकारने नुकसान भरपाई लोकांना जाहीर करावी, एवढं माझं म्हणणं आहे.